आजच्या ठळक घडामोडी. सिंधुदुर्गला रेड अलर्ट तर रत्नागिरीसह दोन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. भास्कर जाधवांनी रामदासभाईंवर मिश्किल भाषेत केली टीका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खेड तालुक्यातील भरणे जाधववाडी येथील सौनिधी नितीन विठमल यांची भरणे विभाग उपसंघटिका पदी निवड. परशुराम घाटातील संरक्षक भिंत खचली, ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा वैभवजी खेडेकर. चार जुलैपासून परकारांचं पुन्हा उपोषण, तब्बल तीन वेळेस उपोषण करून देखील प्रशासनाचं दुर्लक्ष. सविस्तर वृत्त. राज्यात आज सर्वदूर तुफान पावसाचा अंदाज देण्यात आला असून सिंधुदुर्ग जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यांना ऑरेंज तर उर्वरित सर्व राज्यात पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. अरबी समुद्रात उत्तरेत नैऋत्य मोसमी पाऊस पुढे सरकला असून राज्यभर मान्सून सक्रिय झालाय. परिणामी वादळी पावसासह विजांचा कडकडाट, हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस येत्या पाच दिवसात राज्यभर राहणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा विभागात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली. राज्यात कोकणासह मुंबईत येत्या चार ते पाच दिवसात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस राहणार असून बहुतांश जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. येत्या तीन दिवसात पुण्यासह सातारा जिल्ह्यामध्ये पाऊस कोसळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबईने उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली. खेड तालुक्यातील साक्रोली येथील महम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे त्यांच्या दस्तुरी येथील जागेसमोर झालेलं अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी आत्तापर्यंत तब्बल तीन वेळेस उपोषणास बसले होते. मात्र प्रत्येक वेळेस प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आश्वासनांवर विश्वास ठेवून त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. मात्र प्रशासन त्यांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून तब्बल तीन वेळेस उपोषण करून अतिक्रमण हटवण्याची मागणी करणाऱ्या सत्तर वर्षीय परकार यांना केवळ आश्वासनं देऊन त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचं चित्र बघायला मिळतंय. यामुळे श्री परकार यांनी चोवीस जूनपासून आपलं चौथं उपोषण सुरू करणार असल्याचं निवेदन प्रशासनाला दिलं होतं. मात्र दोन जुलैपर्यंत शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्याकारणानं प्रशासनाने त्यांच्या उपोषणाला परवानगी नाकारली.
पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सव्वीस जून रोजी मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या कालावधीत तहसील कार्यालयाच्या आवारात उपोषण केल्यास निवडणूक प्रक्रियेत अडथळा निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचे भंग होण्याची शक्यता असल्याने त्यांना उपोषण करण्यास परवानगी नाकारली. यामुळे श्री परकार यांनी चार जुलैपासून आपलं उपोषण सुरू करणार असल्याचं दीपवाहिनीशी बोलताना सांगितलं. तसेच आता जोपर्यंत अतिक्रमण हटवण्यात येणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असा आक्रमक पवित्रा त्यांनी स्वीकारला असून प्रशासन आता तरी त्यांच्या मागणीचा विचार करून हे अतिक्रमण हटवणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. आमदार भास्करराव जाधव यांनी शिवसेना नेते माजी मंत्री रामदासभाई कदम यांच्यावर मिश्किल भाषेत टीका केली असून आमच्या कोकणातील काही नेते आहेत त्यांच्या भाष्यावर आणि भाषणावर काही विधान करायचं नाही असं आमचं ठरलंय असं सांगत काही लोकांपासून दूर राहिलेलंच बरं अशी मिश्किल टिप्पणी देखील त्यांनी रामदासभाई कदम यांच्यावर केली. यावेळी त्यांनी रामदासभाई कदम यांची पन्नास भाषणं काढून बघा, फक्त उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर टीका करण्यापलीकडे त्यांनी कोणतंही विधान केलं नाही. आता रामदासभाईंनी स्वतःच्या सरकारवर बोलण्याचं धाडस दाखवलं. एकनाथ शिंदे यांचा सरकार किती तकलादू आहे हे सांगत अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलण्याचं धाडस दाखवलं. याबाबत रामदासभाईंना मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून या गोष्टी सातत्यानं व्हाव्यात आणि आम्हाला त्या ऐकायला मिळाव्यात अशी अपेक्षा ठेवतो असा मिश्किल भाषेत भास्करराव जाधव यांनी रामदासभाईंना टोला लगावलाय. त्याचप्रमाणे सुनील तटकरे यांना पंचवीस हजाराचं मताधिक्य नाही दिलं तर निवडणूक लढणार नाही अशा आमदार योगेशदादा कदम यांच्या वक्तव्यावर देखील त्यांनी भाष्य केलंय. सध्या रामदासभाई कदम हे स्वतःच्याच पक्षाबद्दल बोलतायत, त्यामुळे त्यांच्या प्रतिज्ञेबद्दल मी काहीही तुर्तास बोलणार नाही. त्यांच्याच सरकारवर ते बोलतायत त्याचा मला आनंद घेऊ द्या असं देखील भास्करराव जाधव यावेळी म्हणाले.
काही कोकणातली आमची जी काही नेते मंडळी आहे त्यांच्या भाषेवर, त्यांच्या भाष्यावर, त्यांच्या कुठल्याही विधानावर भाष्यच करायचं नाही असं आमच्या पक्षाचं धोरण ठरलेलं आहे. कारण काही माणसांपासून दूर राहिलं बरं. परंतु रामदासभाईंची पन्नास भाषणं तुम्ही काढून बघा शिवसेना सोडल्यापासून, एकच माझं मंत्रिपद आदित्यंना दिलं, मला मंत्रिपद दिलं नाही. मा योगेशला पाडण्याचा, माझ्या मुलाला योगेश कदमाला पाडण्याचं काम उद्धव साहेबांनी केलं. त्याचबरोबर उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं आणि मग असलाद्य भाषेमध्ये बोलायचं यापेक्षा रामदास भाईंच्या वक्तव्यामध्ये काहीही काहीही नवीन नसतं. त्यामुळं ज्या वेळेला रामदास कदम भाषण करत होते तेव्हा समोर बसलेला ऑडियन्ससुद्धा इतका अस्वस्थ होता, व्यासपीठावर बसलेला ऑडियन्ससुद्धा किंवा नेते मंडळी इतके अस्वस्थ होते. पण जाऊ द्या, त्याच्यावर मला काही बोलायचं नाही. रामदासभाईचं मात्र मी कौतुक करतो की त्यांनी स्वतःच्या पक्षावर बोलण्याचं एकनाथ शिंदेंचं नेतृत्व किती तकलादू आहे त्याच्यावर बोलण्याचं धाडस दाखवलं, अजितदादावर बोलण्याचं धाडस दाखवलं, देवेंद्र फडणवीसवर बोल बोलण्याचं दाखवलं. त्यामुळं रामदासभाईंना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या गोष्टी रामदासभाईंकडनं सातत्यानं व्हाव्यात आणि आम्हाला ते ऐकायला मिळावं अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद. योगेश कदम काय बोलले होते, रामदासभाई काय बोलले होते ते सगळं मला माहीत आहे, पण तूर्त मी त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. सध्या भा रामदासभाई आपल्याच पक्षांवर बोलतायत, त्याच्यामध्ये मला आनंद आहे, तो मला आनंद घेऊ द्या.
दिनांक तेवीस जून रविवार रोजी उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम, उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच सौ सायली उर्फ माई संजयराव कदम, रत्नागिरी जिल्हा महिला संघटिका अरुणा आमरे, खेड तालुका महिला संघटिका अंकिता बेलोसे, खेड शहर महिला संघटिका माधवी बेर्डे, खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे, अंकुश काते, खेड संघटक प्रभाकर कदम, मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोवळे, अस्तान विभाग प्रमुख विश्वास कदम, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, शहर प्रमुख दर्शन महाजन, खेड नगर परिषदेच्या माजी नगरसेविका मनीषा निर्मळ, राजन निर्मळ, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवासैनिक, कार्यकर्ते, ग्रामस्थ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खेड तालुक्यातील भरणे जाधववाडी येथील निधी नितीन विटमल यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भरणे विभाग उपसंघटिकापदी निवड करण्यात आली. यावेळी खेड भरणे नाका श्रीदेवी काळकाई मंदिर हॉल येथे नियुक्तीपत्र देऊन तसेच शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटातील रस्त्याच्या कडेला टाकलेला भराव खचला असल्याची माहिती आली आहे. गुरुवारी दिवसभर कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे परशुराम घाटात भरण्यात आलेला मातीचा भराव अक्षरशः वाहून गेल्याने आणि दरड कोसळल्यामुळे घाट वाहतुकीसाठी धोकादायक बनत चालल्याचं दिसतंय. खेडचे माजी नगराध्यक्ष आणि मनसे सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी तिथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी काय म्हणालेत वैभवजी, पाहूया.
मुंबई गोवा महामार्गाची अवस्था फार दयनीय झालेली आहे. आज परशुराम घाटामध्ये दरड कोसळलेली आहे आणि हा रस्ता कधी वाहून जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी मुंबई गोवा महामार्गासंदर्भात आवाज उठवत आहे. एकदा उग्र आंदोलन केल्यानंतर दीड महिना जेलमध्ये देखील गेलेलो आहे. परंतु आज ही परिस्थिती आलेली आहे की निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मुंबई गोवा महामार्गाला ग्रहण लागलेलं आहे आणि हा महामार्ग या ठिकाणी निघून जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे. त्यामुळे या संबंधित ठेकेदारांवरती कारवाई व्हावी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत आणि चांगल्या पद्धतीचा उत्तम प्रतीचा हायवे आम्हाला मिळावा. ही परिस्थिती मुंबई गोवा महामार्गाची आहे, तशीच या कशेळी बोगद्याची देखील आहे. संपूर्ण आतमध्ये कॉन्क्रीट अस्तरीकरण असताना नुसता त्या ठिकाणी बोगदा खोदलेला आहे, तो लीक आहे, कधी ढासळू शकतो अशी परिस्थिती आहे. आमच्या कोकणाकडे बघण्यासाठी कुठल्याही लोकप्रतिनिधींना वेळ नाही, संसदेत प्रश्न मांडायला वेळ नाही आणि या हायवेकडे लक्ष द्यायला वेळ नाही. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या हायवे संदर्भात मोदींसमोर विचार मांडलेले आहेत, जागर यात्रा काढलेली आहे. आता ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती साहेबांसमोर मांडू आणि आमच्या आंदोलनाची पुढची दिशा या ठिकाणी ठरवू.
भारतीय हवामान विभाग कुलाबा मुंबई यांच्याकडून पर्जन्यमान विषयक प्राप्त झालेल्या संदेशानुसार दिनांक तेवीस ते सत्तावीस पर्यंत रत्नागिरी जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट असल्याने मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी आणि व्यापारी बंधूंनी शक्यतो कामाशिवाय घराबाहेर पडू नये, तसेच सदर कालावधीत सतर्क राहून आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं खेड नगर परिषदेकडून खेड शहरातील सर्व नागरिकांना आणि व्यापारी बांधवांना कळवण्यात आलंय. I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात कोकण पदवीधर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्री निरंजन डावखरे यांनी भेट दिली. महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांच्या हस्ते त्यांचं आणि इतर मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी श्री डावखरे यांचा परिचय करून देत त्यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा दिला. ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांनी निरंजन डावखरे यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील कार्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून एक चारित्र्यवान उमेदवार अशी त्यांची प्रशंसा केली. श्री निरंजन डावखरे यांनी आपल्या मनोगतात संपूर्ण कोकणात ग्रीन स्कूल ही संकल्पना आपण राबवणार असून त्याचा फायदा कोकणातील विद्यार्थ्यांना होणार असल्याचं सुतोवाच केलं आणि इतर उपक्रमांची देखील माहिती दिली. या भेटीदरम्यान भाजप रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे, माजी आमदार धैर्यशील पाटील, भाजपचे खेड शहर अध्यक्ष अनिकेत कानडे, सहजीवन शिक्षण संस्थेचे संचालक संजय बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, महाविद्यालयाचे प्राचार्य अनिता आवटी, महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार आणि सूत्रसंचालन प्राध्यापक केळकर यांनी केलं. माजी राज्यपाल राम नाईक यांचं खेडमध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळी कर्मवीर पद्मश्री दादा इदाते, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, विश्व हिंदू परिषद खेडचे नरेश इदाते, श्रीराम उर्फ भाऊ इदाते आणि गोपीनाथ मुंडे जळगावचे अध्यक्ष, सावित्री शिक्षण प्रसारक मंडळ जळगावचे अध्यक्ष संपदा पारकर, बीजेपी तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे, अनिकेत कानडे शहर अध्यक्ष खेड, ॲडव्होकेट मिलिंद जाडकर, भूषण काणे, अजय तोडकरी, रसाळ आदी मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी हायस्कूल खोपी प्रशालेमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी योग मार्गदर्शिका म्हणून सरस्वती मुरलीधर नंदवंशी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी खोपी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सविता मोरे यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. नंदवंशी मॅडम यांनी विद्यार्थ्यांना योगाचं महत्त्व समजून सांगून योगाचे विविध प्रकार प्रात्यक्षिक करून दाखवली. या योग दिनाच्या कार्यक्रमात सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच आशा वर्कर अश्विनी अंकुश भोसले यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या वेळी स्थानिक स्कूल कमिटीचे chairman Ankush Bhosale, vice chairman Arvind Surve उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मांडवकर मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन कांबळे मॅडम यांनी केलं. खवटी पंचक्रोशी शिक्षण संस्था खवटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल आणि श्री पी के दरेकर ज्युनियर कॉलेजमध्ये खवटी ग्रामपंचायत खवटी आणि न्यू इंग्लिश स्कूल खवटी यांच्या संयुक्त विद्यमाने उमेद अभियान अंतर्गत बाई रतनबाई घरडा हॉस्पिटल लवेल येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर गुरुवार दिनांक वीस रोजी प्रशालेमध्ये आयोजित करण्यात आलं. या शिबिरासाठी प्रमुख अतिथी डॉक्टर नेहा पाटील, पूनम पवार, रचना तिवारी, विवेक बनकर तसेच nursing staff Nikita Shigwan, Shalini sister, Deepak Shinde यांच्या सहकार्यानं इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंततील सर्व विद्यार्थ्यांचं मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये हिमोग्लोबिन चाचणी, रक्तदाब तपासणी, रक्तातील साखरेची पातळीची तपासणी आणि औषध उपचार मोफत देण्यात आला. एकूण एकशे ऐंशी विद्यार्थ्यांची पालक ग्रामस्थांची तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी खवटी गावच्या सरपंच मालिनी पाटील, मुख्याध्यापक विजयकुमार माळी, ज्येष्ठ शिक्षिका नवले मॅडम, कोदारे मॅडम आणि सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. जगभरामध्ये एकवीस जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याचंच औचित्य साधून ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड संचलित ज्ञानदीप महाविद्यालय विज्ञान आणि वाणिज्य मोरवंडे बोरज येथे जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूलचे क्रीडा शिक्षक आशिष देशमाने यांनी विद्यार्थ्यांकडून योगाची प्रात्यक्षिकं करून घेतली. यावेळी डॉक्टर उमेश कुमार बागल यांनी जागतिक योग दिनाचं महत्त्व सांगून प्रत्येकानं रोज योगासनं करून आपलं जीवन निरोगी आणि तणावमुक्त करावं असं आवाहन विद्यार्थ्यांना केलं. राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख प्रिया बावकर, महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक मंगेश सकपाळ तसेच महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, महाविद्यालय नियामक मंडळाचे चेअरमन दीपक लठ्ठा, संस्थेचे सर्व सभासद आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय कुलकर्णी यांच्याकडून या उपक्रमाचं विशेष कौतुक करण्यात आलं.
सौ श्रेयाताई योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत खेड शहर महिला आघाडीची बैठक संपन्न झाली. यावेळी खेड शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, उपशहर प्रमुख स्वप्नीलजी सैतवडेकर, सर्व महिला आघाडी आजी माजी पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.